कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
भोसले नॉलेज सिटीतील शैक्षणिक संस्थांच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा स्पोर्ट्स फिएस्टा 2024-25चं उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न झालं. सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या हस्ते शिवपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच क्रीडा मशाल प्रज्वलित करून विद्यार्थ्यांच्या हाती सोपवण्यात आली. यावेळी भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक, इंजिनिअरिंग प्राचार्य डॉक्टर रमण बाणे, उपप्राचार्य गजानन भोसले, बी फार्मसी प्राचार्य डॉक्टर विजय जगताप, डी फार्मसी प्राचार्य सत्यजित साठे उपस्थित होते. खेळभावना जपत स्पर्धेचा आनंद घेण्याचं आवाहन यावेळी अमोल चव्हाण यांनी केलं. खेळातून मिळणारी ऊर्जा शैक्षणिक वाटचालीसाठी उपयुक्त ठरते. येथील नैसर्गिक वातावरणात व शिस्तबद्ध आयोजन पाहून आपण भारावून गेलो असल्याचंही ते म्हणाले. यावेळी क्रिकेट, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, कॅरम अशा विविध इनडोअर व आउटडोअर क्रीडा प्रकारांचंही उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. ही भव्य क्रीडा स्पर्धा 5 फेब्रुवारीपर्यंत चालणार असून यामध्ये Yashwantrao Bhosale Institute of Technology, Yashwantrao Bhosale College of Pharmacy व यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ डी फार्मसीचे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. उद्घाटन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमर प्रभू यांनी केलं. सुप्रिया राऊळ यांनी विद्यार्थ्यांना खेळभावनेची शपथ दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.